नमस्कार, आपण पाहतात RTI news 24 HD. मुख्य संपादक फराद बेग यांची रिपोर्ट. शिरीषभाऊ गोरठेकर आपल्या कार्यकर्त्यासोबत मुंबई येथे माजी आरोग्यमंत्री राजेशजी टोपे व राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटचे प्रदेश अध्यक्ष जयंतराव पाटील व खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांची घेतली भेट. नांदेड लोकसभे निवडणुकीसाठी रवींद्र पाटील चव्हाण यांची उमेदवारी काँग्रेस पक्षाकडून निश्चित झाल्यासारखे आहे. तसेच त्यांच्या काँग्रेस कमिटीचा प्रस्ताव उच्च कमांड घेतला आहे. तसे झाले आहे तर नायगाव विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाला सोडून घेऊन माननीय शिरीषभाऊ गोरठेकर यांना महाविकास आघाडीची उमेदवारी द्यावी आणि दोन्ही युवा नेत्याचे चेहरे एकत्र आल्यास मतदारसंघात वातावरण अनुकूल राहील, अशी सविस्तर चर्चा माननीय नेत्यांशी करून साहेबांना सांगण्यात आले. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार गटाचे नायगाव विधानसभेचे अधिकृत तिकीट सोडवून द्यावे, यासाठी माननीय जयंत पाटील, माननीय खासदार सौ सुप्रियाताई सुळे यांनी राजेशजी टोपे यांना सांगितले. यावेळी माननीय शिरीषभाऊ गोरठेकर, सुभाषराव देशमुख गोरठेकर, दासाराव साहेब देशमुख गोरठेकर, प्रवीणभाऊ सारडा, सदाशिव पुपुलवाड, बालाजी जाधव, माजी जिल्हा परिषद सदस्य आनंदराव येलमगोंडे तळेगावकर, गजानन खांडरे तसेच कार्यकर्ते उपस्थित होते. माननीय साहेब यांनी चर्चेत सकारात्मक दिले. आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहू शकाल. जिल्ह्यातील व महाराष्ट्रातील दिवसभरातील घडामोडी पाहण्यासाठी RTI news 24 HD YouTube चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करा.